नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आता आपल्या नर्सरीमध्ये रिबॅगिंगचं काम चालू आहे आणि ही मलेशियन ग्रीन डॉर्फची 1.5-2 वर्षाची जी झाडं होती ती 60 किलोच्या बॅगमध्ये रिबॅगिंग करायचं काम चालू आहे. आता इकडे सुद्धा हे काम चालू आहे, ते आपण मोठ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पूर्ण ते कव्हर केलेलं आहे, ते तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता मित्रांनो. आणि आता बघू शकतो की आपण कशा पद्धतीने हे फायनल स्टेजमध्ये फक्त याला ड्रीप लावायचं बाकी आहे. बाकी खतयुक्त गारा जो मातीचा होता तो करून आपली जी चांगल्या क्वालिटीची जी झाडं असतात, म्हणजे तयार मोठी झालेली जी झाडं असतात, तर ती झाडं आपण ह्या 60 किलोच्या बॅगमध्ये अशी टाकलेली आहेत. आणि आता ह्याला फक्त ड्रीप करायचं बाकी आहे. त्यानंतर ही झाडं आपल्याला येणाऱ्या जून 2026ला विक्रीसाठी तयार होत असतात. तर मित्रांनो, अशी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे आणि सर्व प्रकारची अशी स्वतः तयार केलेली रोपं आपल्याला आपल्या नर्सरीमधून मिळत असतात. आता ही रोपं तयार कशी केली जातात किंवा ही रोपं तयार करताना काय पद्धत वापरली जाते किंवा तयार करण्याचे फायदे तोटे याचा पूर्ण मोठा डिटेल जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनेलवर अवेलेबल आहे. रिसेंटमध्येच मी तो अपलोड केलेला आहे. वाटलं तर मी त्याची जी लिंक आहे ती कमेंट सेक्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या टाकत आहे शॉर्टच्या, ते तुम्ही तिथून जाऊन तो व्हिडिओ पूर्ण पहा. चांगला तुम्हाला त्याच्यातून अभ्यास होऊ शकतो आणि जी रोपांची आपल्या खात्री आहे तीसुद्धा येऊ शकते. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.